मी बाहेर जाणार आहे.
बाहेर नाही काय नाही, जेवा चला.
तुझ्या ऐकायची माझी काय गरज आहे?
वाढलंय ताट, जेवा
वाढलंय ताट म्हणजे
जेवा
इतक्या दिवस हातानं करून खा आज कुठनं पुळका आलाय?
जेवा म्हणलंय ना, झालं की जेवढ्यात तेवढं
हा जेवढे तेवढं म्हणजे
जेवा. हो का, इथं वाटाण्याची उसळ केली, बटाट्याचं कालवण केलं, इथं मिरचू केलं, इथं कांदा, इथं ज्वारीच्या भाकरी आहेत त्या.
खातूस तुझा रविवार आहे, सोड निवांत तू.
आता झोप झाली बघा. पैसे दिले तर आता नीट बोलायचं.
पैसे दिले तर मग माझ्यावर काही उपकार केला नाही. सर बाजूला.
पैसे दिले तर का नाही? इकडे बघा, पैसे दिले का नाही? मग आता नीट बोलायचं, भांडायचं.
किती पैसे दिले?
दिलं दिलं का नाही? दिल्याशी मतलब <laughs> दिलं होतं तेवढं दिलं की तुमचं.
किती दिलं? किती होतं तेवढं दिलं म्हणजे घेताना पस्तीस घेते, देताना अठ्ठावीस देते, सात हजार रुपये कमी येत.
बघा मग किती घालवलं वर? मग बायकोनच घालवलं ना? आ
शाने सर बाजूला.
आता काय करायला लागलाय?
थंड वाजायला लागली.
इकडे ये की.
ए पैसे दिले म्हणून लय डागडूग करू नको. सात हजार रुपये ते राहिलेले दे आधी.
नाही देते, भांडणं करायची नाही ती देते.
देते म्हणजे
पैसे तुम्हाला पाहिजे तर ना देते, पण उगा येड्याने करू नका. शांत राहून आपलं हाय ते काम बघून येड्याने करू नये. आ मित्रांनो, पैसे दिल्यावर पण हवं हे असं करते तर या. आ हाय तर चांगलं म्हणल्यावर नीट राहावं. ओ बघा कसं बघते ते. हा वैस गोड बोलल्यावर गोड बोलावं माणसाला. दिले तर ना पैसे. पैसा प्रिय आहे बरं का, बायका पोर नाही, सगळ्यात पैसा प्रिय आहे.
एक गोष्ट ध्यानात की पैसा प्यारे असता तर तू ह्या घरात राहिली नसती, मागंदीच गेली असती.
हम्म. अरे बापरे, मग मी प्यारी हाय. <laughs> मित्रांनो, मी प्यारी हाय म्हणायचं मग. हा तुम्ही भांडू नका.
कसं असतंय, लोकांचं घेतलेलं वेळेला दिलं म्हणजे लोक देते ती. आपण काय सावकार नाही, आपल्याला हर गोष्टीला अडचण पडते, मागावं लागते तर कोणाला कोणाला. भलं जे जे पाच आहे ते त्याला दोन तर देऊ दे, पण दिले होती आपलं समाधानी राहतोय.
बरं हाय खाय केलंय
बघा किती दिवसात ना आज घरी जेवायचं आहे, बायकोच्या हातचं जेवायचं आहे, म्हणून बायकोनं काय बनवलंय? मिरचू खान बस म्हणावं इथं घरी डरत, कुठं जाऊन नको परत.
आपल्या. आता तर आपल्या झाडाला मिरच्या निघल्या होत्या म्हणून मिरची मिरची आणून मी मिरचू केलंय. तिथं भाकरी केले त्या ज्वारीच्या, तिकडं कालवण केलंय, परत वाटाण्याची उसळ केली. जेवा म्हणलं
नाही आज जाणार आहे बाहेर जेवायला.
नाही नाही, बाहेर नाही, कुठं नाही, काय नाही, बस.
काय नाही, इतके दिवस खाल्ले ते आता एका दोन दिवसानं काय. हो
दिले तर ना पैशासाठी भांडणं करत होता ना.
पैशासाठी भांडणं करत होतो, पैशाचा विषय नाही, लोक ताप देत होते.
दिले तर ना पैसे, पैसे दिले, पैसे दिले तर ना आता.
दिले तर मला काय उपकार केला नाही तो. काय मला सात
हाय तर ते सात हजार पण देते बघ, कालवा करू नका.
तुझ्याजवळ नाही तर काय तू कोणाला दिले तर ते मला माहित आहे.
हाय तर हाय हवा हाय.
तू तसलं घेऊ नको. तू पैसे तुझ्याजवळ नव्हतं गेले आणलास त्याला बापाकडून द्यायला लागली तुम्हाला.
बघा ही कसं बोलते ते, किती पण जीव तोडून सांगा बघा, अजिबात खरं वाटत नाही.
जाताना विचारून गेली नाही. रातच्या आठ वाजता बापाला आठ वाजता पोरांना सांगितलं स्वयंपाक केलाय, जेवण केलंय, बापाला जेवाय वाडा, आणि गेली निघून. मी आलो तर पोरं जेवून झोपली होती.
मी सुट्टीला सांगून गेलती,
पोरांना म्हणलं अरे तुमची आहे तर बाबा आलं तर गेले जत्रेला, तुम्ही काय गेला नाही?
पोरांना चला म्हटलं तर पोर आली नव्हती.
तर पोरं म्हणली तुमच्यामुळं आम्ही गेलो नाही. बरं असू द्या म्हणलं. ही जत्रेला गेली, आणलं मटण पिटन, आम्ही खाल्लं तिघांनी करून. आली सकाळी, सकाळी आली, मी चाललो होतो, चांगली झाली का जत्रा विचारलं तर होय. काय बोलायचं, सारखंच माणसाला माणसापाशी भांडण चांगलं नाही, मला बी कळतंय काय, पण हिनं केलं ती चुकीचं आहे.
मग कशा पाय करताय?
आता तुम्ही नक्की कमेंट करून सांगा चुकी कोणाची होती. जर खिशातनं पैसे काढून घ्यायचं आणि पैसे नाही द्यायचं, ही चुकी कोणाची?
माझी चुकी एक हाय, मी म्हणा हाय म्हणत, पण ह्यानी पिऊन ये म्हणून शिरा.
हा, अगं तीच मागंदी गेलं असतं तर कामाधंद्याला लागलो असतो, माझंही चार आठ दिवस वाया गेला असतं का?
मग तुम्ही खरं तुमचं डोकं चालवत नाही, पिऊन येता धिंगाणा घालता वा. आ
नाही आता नाही, तुम्ही घरातल्या घरात जर अशा चोऱ्या करायला म्हणल्यावर कसं व्हायचं?
कशा चोऱ्या करते? चोऱ्या केल्या असतं तुम्हाला पैसे माघारी दिला असतं का? मी
केलाय गाला केस चापचून घेते आणि ती गल्ल्यात टाकते, लेकर काही खर्चत नाही ती. पण आता कमीत कमी त्यांचं चार पाचशे रुपये साठलं असतील, पण त्यांनी कधी काढून घेतल्यावर त्यांना म्हणत नाही बाबा तुम्ही माझे पैसे काय घेतलं
हजार रुपये झाले ते मला काल म्हणत होती मग मी हजार रुपये साठले ते सांगत होती पोरं पोरं तर काय वायपट त्यांना खाया पैसे दिलेले ती त्यातच टाकते ती ना.
नाही. ती खरंच ते त्यांना दिलं
फक्त एकच मला ह्यांना म्हणायचं, मला किती पण काम लागू द्या, फक्त ह्यांनी नीट राहावं हीच अपेक्षा आहे, दुसरी काय नाही अपेक्षा.
तरी ती साठवली ती.
पण ह्यांचं कसं आहे, टाकला माल की उठवला बार, असं काम आहे.
आपल्याला आडवं बोलायचं नाही, आपण नीट नियमा नाही, काम नाही केलं भांडणार. आता म्हणते आता ह्यांची झोप झाली, हिनं काय नाही मोटर चालू केली, बंद झाली, परत तिकडे गेली नाही, परत जाऊन दारं धरली, साडेचार वाजेपर्यंत दारं धरत होतो.
काय नाही बाबा
विहिरीतलं जेव्हा पाणी निघालं तेव्हा मोटर बंद केली.
ह्यांचं हीच बोलणं मला पटत नाही. किती पण काम करा ह्यांच्या तोंडात कवा चांगलं येत नाही, ह्यांना भांडाशिवाय याड नाही दुसरं.
काय नाही, हा अर्धी अर्धी कामं करून येते.
हा झालं गे, अर्धी काम तर करणारी लागती, वाद घालून इथं थांबणारी लागती, कळलं का?
होय त्यामुळे
आ
अशी जर जगात भांडणं होत असतील, लगे पैसे दिले नवऱ्यानं बायकोच्या मागं खुश होऊन पळायचं, अशा उड्या हाणायच्या, येडाफेडा समजलीस का काय?
येड नाही मग शान आहे, मला माहित आहे मग शान आहे, येड नाही.
आ बोलतोय नीट नीट बोल.
नीट मग मी नीटच बोलती की पैसा प्यारी आहे.
हा आडवं बोलली ना तर पैसे घेतले तर ती सोडून ती मला काय मला खर्चाय नाही, तर जे घेतले त्याला जाणार आहे. तर
जेवा हे ताट जेवा, घ्या ती ताट.
झालं.
येड्यावानी करू ना, जेवण करा. हा
काय सांगितलेलं ऐकत जा, मी बाहेर जाणार आहे.
बाहेर नाही काय नाही, जेवा चला.
तुझ्या ऐकायची माझी काय गरज आहे?
वाढलंय ताट, जेवा.
वाढलंय ताट म्हणजे
जेवा
इतक्या दिवस हातानं करून खा म्हणून आज कुठनं पुळका आलाय?
जेवा म्हणलंय ना, झालं की जेवढ्यात तेवढं
हा जेवढे तेवढं म्हणजे
जेवा. हो का, इथं वाटाण्याची उसळ केली, बटाट्याचं कालवण केलं, इथं मिरचू केलं, इथं कांदा, इथं ज्वारीच्या भाकरी येत्या.
हम्म. खातूस तुझा रविवार आहे, सोड निवांत उपास.
का हो असं करता तुम्ही?
मी काय जेवत नाही.
तुम्हाला पाहिजे तसं राहिलं तरी पण तुम्ही अडवणी का करताय सांगा बरं? तुम्हाला मी हजार वेळा सांगितलंय का नाही? आ
तू मला सांगू बी नको आणि बोलू बी नको. काय का बरं देऊ?
द्या की सोडून घेतले तिथं. हां चला जेवा, मला बरं वाटेल जरा जेवा.
का बरं देऊ? कशा पाहिजे हवा
उठा जेवा, तांबे भरून देते.
कडं तसंच असतं.
अजून म्हणचाल जेवाय बसतो पण तांबे भरून दिलं नाही बायकून. आ हे भरून दिलाय पाडदिस नवर का डोक्याला हात लावू नका.
काय करायचं बायकून आता किती दिवसात ताट बनवून दिले, पण दिले दिले पहिल्यांदाच मिरचू दिले.
खावा खावा,
खा म्हणा. का विसरलीच काय?
काय विसरली?
चटणी खात होतो तर चटणीत पाणी ओतलं होतं आणि आज तुला कुठनं माया दया आली?
खावा बघा, बाद झालं उगा.
गेल्यावर आई बाप खवाळले
का का पाडदिस नवर का?
जागी गेलती तिकडं, इथं आली काय हुकूम सोडायला?
हा मग हुकूम सोडणारच आहे तुम्हाला.
हुकूम सोडणार आहे. आई बापाने ताशावर काढला असेल मावशी नाहीये तवा ये लागली गुलगुलू करायला.
किती जर ताशरा काढला आणि कुणी जर काय जर म्हणलं तर मला कोण आहे तुमच्याशिवाय?
हम्म.
आ कसं कळत नाही तुम्हाला?
कळतंय दात शिकवाय चांगला. काय
अव ती किती चांगलं म्हणते ती तरी तुम्ही त्यांनाच बोलताय. मीठ लागतंय का? हम्म मिरचू खावा बरं, मिरचू आपल्या रानातलं आहे. मिरची आणले होते मगाशी मी. चांगलं तर लागतंय. अहो मी काय म्हणते, चांगलं लागतंय का?
मिरचू तिखट जाळाय म्हणून मिरचू दिले काय?
तिखट रागाच्या माणसानं तर हमेशा मिरचू खावं. लय राग येतो, घाम फुटतो सगळ्या नाकावर ना मिरचू खाल्ल्यानंतर ना. म्हणून शिना दिलं की तुम्हाला मी मिरचू करून शिना. खावा बर, अजून राग येईल माझ्या संग भांडायला ही तुम्हाला. आ काय बर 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 लावलं या? आ?